गावाने असं केलंय, दुसऱ्याचा हात धरला की माझा सोडून देणार आहोत. असू द्या, जसं असेल कर्माचं आपल्या आपल्या असतंय, चालतंय, काही नाही. विनोदाचा भाग घ्या, पुढची गोष्टी पुकारा.
वैभव जाधव गारकोले आणि विकास जावरे आष्टी.
वाघमारे साहेब आपण आत या.
एपीआय साहेबाचे तीन हजार, शिवाजी पाटील पाचशे, अभिजित आबांचे पाचशे, चार हजार रुपये रक्कम
सतीश हनट यांच्याकडून शिवाजी शिवराज तळेकरला
महावीर आबाच्या हातात.
दोन हजार रुपये.
पैलवान कोल्या कुस्ती घ्या.
हो, ए हलगीवाल्या, मागचं कुणी हाय का नाही बघत आहे की तुमच्यामुळे मैदान पडतंय, आम्हाला येण्यासारखे केले आज तुम्ही. तुम्ही मागं बघत नाही, कडपस्तोर आणताय, निम्यापर्यंत वाजवायचं असतं, आम्हाला माहिती द्यायची असते. पोलीस डिपार्टमेंटचे धनदीप तळेकर आणि समर्थ कोरे अशी दोन जोडगुळी आकडे लागली. एक मिनिट, एक मिनिट, मदन तात्या, एक मिनिट, एक मिनिट. शेवगाव शेवगावला शेवगावला शिवजयंती निमित्त मैदान होतं. या गावचे ते तळेकर म्हणून आहेत, एस आर पी आहेत ते, तर हे नाहीत का? बरं, एक एकच मिनिट. सागर तळेकर त्यांचं नाव आहे का? हा करेक्ट. एवढा शिवगर्जना एवढी मस्त ते बोलतात की नो चॅलेंज. कधी आले तर त्यांना आपल्या मैदानात बोलवा, एकदा शिवगर्जना ऐकायची. आलेत का तळेकर साहेब? अहो मी हात जोडतो की राव, या की कुठे भेटलाय तुम्ही? पाथर्डीच्या पलीकडे शेवगावला. मी आयुष्यात विसरायचो नाही तुम्हाला, तुम्ही आत यावं. काय माणूस आहे राव, एवढा एवढा मस्त माणूस मागे उभा राहावा. अरे वा.
राहुल घाडगे या गावचा भूमिपुत्र आणि रुपे जाधव बार्शी खणखणीत कुस्तीला प्रारंभ होतोय.
मजबूत जितू.
शरद घाडगेंचा एक पट्टा या गावचा पैलवान राहुल उर्फ कोल्या अगदी कुशल लढवई या पैलवान लहान गटापासून. पारखे साहेब
आत घ्या पंच आहे.
पारखे दादा यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस झालेलं, बरोबर का?
बरोबर.
आणि या गावचे सुपुत्र आहेत. मी अहिल्यानगर जिल्ह्यात त्यांची शिवगर्जना ऐकली, शिवगर्जना ऐकावी आणि कान प्राप्त करून घ्यावे असे सन्मान्य तळेकर साहेब, मी आपल्याकडे बाईकचा ताबा देतोय. तळेकर साहेब जरा बाईक आपल्याकडे घ्या. बरं, हात जाऊन येऊ द्या, परत देऊ माईक. आपला माणूस आहे, आपलंच गाव, आपलंच सगळं. एस आर पीतले ते.
जितू चला वडा.
सुराज तळेकर आकड्यावरती,
हो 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 थांबा थांबा.
सुराज कोळेकर आकड्यावरती आलेला आहे. हो, तळेकर साहेबांना मी विनंती करतोय, आपण दोन मिनिटासाठी माईकचा ताबा घ्या. हितला हितला माईक चांगला, हिकडला घ्या.
जितू चला वाडा.
कमिटीचे अध्यक्ष महाराज एकदा ऐकावं, कान तृप्त होता.
नीट पंच. जितो जितो जितो. अजून किती बस? आयो, अजून किती बस?
ए जितू काय पण नको. ए वैभव, वैभव,
Hello mic check, hello hello,
ए Vaibhav,
अय वय बोल ना, गाळ पड ना.
आवाज वाढवा. हॅलो हॅलो,
ए वैभव,
शेवगावला बंदोबस्तावरती होते आणि मी निवेदनाला होतो, तिथं भेट झाली.
जितू वाडा चला, दमले.
जितू वड वड.
मजबूत मजबूत.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज, गणपती भूपती प्रजापती
ए वैभव
रे धरा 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 धरा.
सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत.
चालेल.